ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
नमस्कार मंडळी, आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात मी शिवांगी आपलं मनपूर्वक स्वागत करते. मंडळी, कापूस उत्पादनामध्ये आपल्या भारताचा अव्वल क्रमांक लागतो हे तर आपणा सर्वांनाच ठाऊक आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्य देखील संपूर्ण भारतामधून दुसऱ्या क्रमांकावर कापूस उत्पादनामध्ये येतं. ही आनंदाची गोष्ट असली तरीसुद्धा प्रति हेक्टरी जितकं उत्पन्न व्हायला हवं तितकं उत्पन्न काही सध्या मिळत नाहीये. मग यावर उपाय काय? तर कापूस लागवड करतानाच आपण जर का योग्य तंत्रज्ञानाचा वापर केला तर निश्चितच उत्पन्नामध्ये वाढ होणार आहे. आजच्या कार्यक्रमात आपण अशाच एका विषयावर चर्चा करणार आहोत. आजचा आपला विषय आहे बीटी कापूस लागवड तंत्रज्ञान आणि या विषयावर अधिक चर्चा करण्यासाठी आज आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत डॉक्टर Arvind Pandagale सर. कापूस संशोधन केंद्र नांदेड येथे ते सहयोगी प्राध्यापक म्हणून काम पाहतात. बीटी कापूस लागवड तंत्रज्ञानामध्ये त्यांचा खूप सखोल असा अभ्यास आहे. चला तर मग आपण त्यांच्याकडूनच या विषयावर अधिक जाणून घेऊया. नमस्कार सर, कार्यक्रमामध्ये अगदी मनपूर्वक आपलं स्वागत.
नमस्कार मॅम. धन्यवाद.
सर, सध्या कापसाचं उत्पन्न वाढण्यासाठी कोणतं नवीन तंत्रज्ञान उपलब्ध आहे?
मागच्या दशकभरामध्ये देशामध्ये कापूस उत्पादन वाढीसाठी आणि त्याची उत्पन्न वाढीसाठी जे संशोधन झालं त्याच्यामध्ये सघन कापूस लागवड हे एक तंत्रज्ञान आपल्याला निश्चितपणे अधिक फायदेशीर ठरेल. कोरडवाहू आणि बागायती या दोन्ही क्षेत्रामध्ये ते आपल्याला अधिक फायदेशीर ठरेल अशा पद्धतीचं तंत्रज्ञान आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना मी इथे सांगेल की आंतरपीक लागवड, योग्य अंतरावर लागवड करणं, योग्य अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन करणं या प्रमुख बाबींचा जर वापर आपण अवलंब केला तर नक्कीच कपाशीमध्ये उत्पादन आणि उत्पन्न हे निश्चित वाढेल.
पण आपण जे हे नवीन तंत्रज्ञान सांगितलं आहे की सघन लागवड, तरी सघन लागवड म्हणजे नक्की काय?
आपण पाहतो की सरासरी आपल्या देशामध्ये उत्पन्न किंवा उत्पादन पाहायला गेलं तर देशामध्ये जरी महाराष्ट्राचा क्षेत्राच्या बाबतीत खूप प्रथम क्रमांक आहे, उत्पन्न हे द्वितीय क्रमांकावर आहे, परंतु उत्पादकता ही बरीचशी कमी आहे. आणि त्याचं कारण पाहायला गेलं किंवा विदेशाशी जर तुलना केली तर विदेशामध्ये कपाशीची लागवड ही कमी अंतरावर केली जाते. त्या तुलनेमध्ये आपल्या राज्यामध्ये कपाशीची लागवड ही रुंद अंतरावरती, म्हणजे दोन ओळीतलं अंतर रुंद, दोन झाडामधले अंतर रुंद अशा प्रकारे केली जाते. मग या परिस्थितीत बदल करायचा असेल आपल्याला तर सघन लागवड म्हणजेच दोन ओळीतलं अंतर कमी करायचं आहे आणि दोन रोपांमधलं देखील अंतर आपल्याला कमी करायचं आहे. म्हणजेच कपाशीच्या अंतर कमी करून, म्हणजेच प्रति एकरी रोपांची संख्या वाढवून, म्हणजेच घनता लागवड वाढवून आपण जी लागवड करणार आहोत त्याला सघन लागवड असं म्हटलं जातं आहे.
अच्छा, म्हणजे दोन पिकांमध्ये योग्य अंतर राखणं गरजेचं आहे.
अगदी बरोबर.
मग साधारणतः हे अंतर किती असावं?
सघन लागवडीच्या बाबतीत आपण पाहायला गेलं तर सरासरी आपल्याकडे जी सद्यस्थितीमध्ये जी लागवड असते ही लागवड 4 फूट बाय 1.5 फूट किंवा 3 बाय 2 फूट, काही वेळेला बागायती लागवडीमध्ये 5 फूट किंवा 6 फूट अंतरावरती ही लागवड केली जाते. तथापि आपण सघन लागवड जेव्हा बोलतोय तर सघन लागवडीमध्ये दोन ओळीतलं अंतर हे 3 फूटपर्यंत ठेवायचं आहे आणि दोन रोपांमधलं अंतर सघन लागवड जेव्हा आपण म्हणतोय तेव्हा त्यावेळेला 15 सेंटीमीटर म्हणजेच अर्धा फूट आणि जवळ अंतरावर लागवड हे जे आहे ते 3 बाय 1 फूट, म्हणजे ज्या शेतकऱ्यांची कोरडवाहू लागवड असेल, ज्यांची जमीन थोडीफार मध्यम आहे त्यांनी 3 बाय अर्धा फूट लागवड करावी, याला सघन लागवड म्हणायचं आहे. आणि ज्यांची जमीन भारी आहे किंवा बागायती लागवड असेल त्यांनी 3 बाय 1 फूट हे जवळ अंतरावर लागवड करायची.
परंतु जर का आपल्याला शेतामध्ये ही सघन लागवड पद्धत अवलंबवायची असेल तर काही विशिष्टच वाणांची निवड करावी लागते का, किंवा कोणत्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजेत?
हो, निश्चित निश्चित. वाणांची निवड करताना आपण ज्या पद्धतीनं की लागवडीचा अंतर हे आपण कमी करायलो आहे, तर आपले जे सद्यस्थितीमध्ये आपण पारंपरिक पद्धतीने जे काही वाण लागवड करतो की ज्याची उंची 5 फूट 6 फुटापर्यंत जाते, ज्याची आडवी वाढ देखील चांगली रुंद होते, असे वाण आपल्याला चालणार नाहीत. तर या ठिकाणी आपल्याला वाण कसे पाहिजेत की ज्यांची उंची कमी असेल, सरासरी 3-3.5 फुटापर्यंत उंचीने वाढणारे वाण, जे उभट वाढणारे असावेत, ज्याला आटोपशीर ठेवण किंवा कॉम्पॅक्ट वाण म्हणता येतील. दुसरं, ज्याची फांद्यांची संख्या ही तुलनेनं कमी असावी, फांद्यांची जी लांबी असेल, आडवी लांबी ही देखील जास्त असायला नको, सरासरी एक 20 ते 25 सेंटीमीटरच्या दरम्यान. ज्याच्यामध्ये आपण पारंपरिक लागवडीमध्ये बोंडांची संख्या सरासरी 40-50 किंवा त्यापेक्षा जास्त अपेक्षित आहे, परंतु आटोपशीर ठेवून असणारे वाण जे आहेत ते आपण जवळ लागवड करणार आहोत, त्याच्यामुळं या ठिकाणी बोंडांची संख्या 15 किंवा 20पर्यंत खूप पुरेशी झाली, 15 बोंडे प्रति झाड ठीक आहेत. आणि आणखी महत्त्वाचं की या लागवडीमध्ये कापूस हा लवकर वेचणीला येणार असावा, म्हणजे सरासरी 5 महिन्यामध्ये वेचणीला येणारे असे वाण असावेत. याच ठिकाणी मला आणखी वाणांची निवड करताना मला एक सांगायचं आहे की शेतकऱ्यांनी कापूस लागवड करताना मग ती सघन असेल अथवा रुंद अंतरावर असेल, वाणांची निवड करताना आपल्या भागामध्ये उत्पादनाला सरस येणारा वाण निवडावा, बाजारात असणाऱ्या भूलथापांना बळी पडू नये आणि जे काही चोर मार्गानं किंवा अनैतिक मार्गानं काही वाण बाजारात येत असतात, तर अशांचा आपण वापर करू नये. पक्का बिल घेऊन अशाच वाणाचा आपण बियाण्याची निवड करावी, जेणेकरून भविष्यामध्ये आपल्याला त्यापासून काही धोका संभवणार नाही.
नक्कीच. परंतु या पद्धतीमध्ये लागवड करत असताना विशेष लक्ष द्यावं लागतं ते म्हणजे वाढ नियंत्रणावरती. तर ही वाढ नियंत्रण कसं करावं?
अगदी बरोबर. आपण सघन लागवडीबद्दल बोलतोय, तर सघन लागवड म्हणजे आपण झाडांचं अंतर कमी केलं आहे. म्हणजेच आमच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये शंका आली असेल की लागवडीचं अंतर कमी केलं आहे म्हणजे कापूस दाटणार, मग हा दाटू नये म्हणून आपण एकतर वाण कमी वाढणारे निवडतोय, त्याचबरोबर आपल्याला दुसऱ्या मार्गानं त्याची वाढ कमी करायची आहे, म्हणजे वाढ रोधक रसायनांचा वापर करणे किंवा अजून दुसरे पर्याय आहेत. तर वाढ रोधक रसायनांचा जो वापर करायचा आपल्याला, त्याच्यामध्ये मेपिक्वॅट क्लोराईड नावाचा एक वाढ रोधक आहे. तर या वाढरोधकाचा वापर आपल्याला 2 वेळेला फवारणी करावी लागेल. त्याची पहिली फवारणी जी आहे ही पाते लागण्याची वेळेला, म्हणजे सरासरी वाननी आहे ती अवस्था येते 35 ते 45 दिवसाच्या दरम्यान. याची फवारणी, पहिली फवारणी एका एकरासाठी 200 मिली आहे जे मेपिक्वॅट क्लोराईड वापरायचं आहे. आणि दुसरी फवारणी सरासरी त्याच्यानंतर 15 दिवसाच्या अंतरानं त्यावेळेला दुसऱ्या फवारणीच्या वेळेला 250 मिली प्रति एकर अशा पद्धतीने त्याची फवारणी करायची. फक्त काळजी एकच घ्यायची की ज्या वेळेला जमिनीत ओल असेल अशाच वेळेला फवारणी करायची. जर पावसाचा खंड असेल तर 4 दिवसासाठी आपण ती फवारणी थांबवू शकतो.
परंतु हे झालं रासायनिक पद्धतीने वाढीवरती नियंत्रण. पण आपल्याला जर का फांद्या छाटून वाढ नियंत्रणात आणायची असेल तर ती कशा प्रकारे करावी?
वाढ नियंत्रणामध्ये जर आपल्याला रसायनांचा वापर करायचा नसेल तर आपल्याला पर्यायी दुसरी पद्धत आहे. तर याच्यामध्ये आपल्याला 2 कामं करावी लागतील. एक, कपाशीमध्ये 2 प्रकारच्या फांद्या असतात, एक वाढ फांदी आणि दुसरी फळफांदी. वाढ फांदीलाच काही भागामध्ये सोट फांदी किंवा गळफांदी असंही म्हणतात. तर वाढ फांदीला सुरुवातीच्या काळामध्ये पहिल्या 2 महिन्यापर्यंत पाते, फुलं आणि बोंडं, म्हणजेच काय की आपल्याला कापूस लागण्याला जे काही पुनरुत्पादनिक घटक लागतात, हां, त्यांचं वाढ ह्या वाढ फांदीला सुरुवातीच्या काळात होत नसतात. तर ही वाढ फांदी कापणे, मग त्याची अवस्था कधी असेल तर पाते लागण्याच्या वेळेला आपण वाढ फांदी कशी आहे हे ओळखू शकतो की त्यावेळेला ज्या ठिकाणी खालच्या बाजूला ज्या फांदीवरती पाते लागली नाहीत ही म्हणजे वाढ फांदी. ती फांदी मुख्य खोडापासून सरासरी 1 ते 2 इंच अंतर ठेवून धारदार चाकूनं किंवा सिकॅटरनं, कात्रीनं आपण ती वाढफांदी कापावी. हा झाला पहिला भाग. ह्याची वेळ मात्र निश्चितपणे हा पाती लागण्याच्या वेळेला असावी, उशीर केला तर जास्त फायदा मिळणार नाही. त्यात दुसरा टप्पा आहे की शेंडा खुडणे. ही कपाशीच्या झाडाचा शेंडा आहे तो सघन लागवड पद्धतीनं आपण जर लागवड केली असेल तर सरासरी 75 ते 80 दिवसाच्या दरम्यान शेंडा हा वरतून सरासरी 3 ते 4 इंच अंतरापर्यंतचा, म्हणजेच एक सरासरी आपल्या 4 बोटाच्या उंचीचा एवढा शेंडा आपल्याला खुडायचा आहे. तर मेपिकॅट क्लोराईड या रसायनाचा आपल्याला अवलंब करायचा नसेल, ज्यांच्याकडे मजुरांची उपलब्धता आहे किंवा घरी आपण हे काम करणार आहोत जे शेतकरी, या शेतकऱ्यांनी वाढफांदी कापणे आणि शेंडा खुडणे हे 2 गोष्टी कराव्या लागतील.
परंतु शेंडा खुडपल्याने नक्की काय फायदा होऊ शकतो?
शेंडा खुडल्याने किंवा वाढफांदी कापल्याने याच्यामध्ये फायदा असा होतो की सुरुवातीच्या काळात वाढफांदी जी आहे याचं जे अन्नद्रव्य जे झाड तयार करतं किंवा मुळांपासून जे अन्नद्रव्य शोषण केलं जातं, सुरुवातीच्या काळात त्याचा वाढीकडे ते अन्नद्रव्य हे डायव्हर्ट केलं जातं. ती फांदी कट केल्यामुळे पुढच्या ज्या काही फळफांद्या आहेत त्याच्याकडे हे अन्नद्रव्य चाललं आहे आणि या अन्नद्रव्यामुळं मग पुढच्या फळफांद्यांवरती पाते फुलांची वाढ चांगली होते, बोंडाची वाढ चांगली होते. तसंच दुसरी गोष्ट मी बोललो की शेंडा खुडणे. सरासरी 75-80 दिवसाच्या आसपास सघन लागवडीमध्ये झाडाला 10 ते 15 बोंडं लागलेले असतात. आता आपल्याला सघन लागवडीमध्ये जास्त बोंडांची अपेक्षा नाही आहे, कारण आपण एकरी रोपांची संख्या जवळपास दुप्पट ते चौपट केलेली आहे. मग या परिस्थितीमध्ये आपल्याला फक्त बोंडांचं पोषण करणं आणि बोंडाचा आकार वाढवणं ह्या दोन गोष्टीची आवश्यकता आहे. मग शेंड्याकडे आपण जे पाहतो की शेंड्याकडे जे काही पाती फुल लागतात त्यांचं रूपांतर बोंडामध्ये होत नाही किंवा जे बोंड लागतात ते व्यवस्थितपणे उमलत नाहीत, म्हणजे त्यापासून आपल्याला कापूस मिळत नाही. मग इथे शेंडा जर आपण खुडला तर मग ते शेंड्या वाढण्यामध्ये जे काही अन्नद्रव्य आहे त्याचा उपयोग या बोंडांच्या पोषणासाठी होईल आणि त्यामुळं कपाशीचं उत्पादन अधिक मिळेल.
आमची माती आमची माणसं.
Lights, sound, camera, action.
तराने पुराने सोमवार ते शुक्रवार सकाळी 8 वाजता, सोमवार ते गुरुवार सायंकाळी 5 वाजता आणि रात्रो 10:30.
आमची माती आमची माणसं.
आताच आपण उल्लेख केला तो म्हणजे अन्नद्रव्य घटकांचा.
हां,
तर सघन लागवडीमध्ये या अन्नद्रव्यांचं व्यवस्थापन कसं करावं?
सघन लागवडीच्या बाबतीत मी आपल्याशी आता बोललो की एकूण एकरी रोपांची संख्या किंवा प्रति हेक्टरी रोपांची संख्या ही सरासरी 2 ते 4 पटीनं वाढती आहे. मग उत्पन्न आणि रोपांची संख्या दोन्ही जर वाढत आहेत म्हणजे एकूण आपल्याला त्या पद्धतीनं त्या पिकाचं पोषण करणं जास्त आवश्यक आहे. म्हणून आपलं जे पारंपरिक विद्यापीठाने शिफारस केलेल्या ज्या खतांच्या मात्रा आहेत, ह्या खतांच्या मात्रा ज्या आहेत हे आपल्याला त्यानुसार स्फुरद आणि पालाश यांची मात्रा ही 25% वाढवून द्यावी लागेल, मात्र नत्राची मात्रा वाढवायची नाही. मग याच्यासाठी आमच्या वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठानं सघन लागवडीसाठी रासायनिक खतांची जी मात्रा आहे ती 120 किलोग्राम नत्र, 75 किलोग्राम स्फुरद आणि 75 किलोग्राम पालाश अशी रासायनिक खतांची मात्रा आपण शिफारसीत केली आहे. याच्यामध्ये नत्राची जी मात्रा आहे ही मात्रा आपल्याला लागवडीच्या वेळेला 40% म्हणजेच 48 किलो नत्र, लागवडीनंतर 1 महिन्यानंतर 30% आणि 2 महिन्यानंतर नत्र 30% म्हणजेच 36 किलोग्राम नत्र 1 आणि 2 महिन्याला द्यायचं आहे. आणि संपूर्ण 75 किलोग्राम स्फुरद आणि पालाश हे लागवडीच्या वेळेला म्हणजेच पहिल्या मात्रेत बेसल डोस म्हणून द्यायचं आहे.
ज्या शेतकऱ्यांना सघन लागवड करणं शक्य नाही आहे त्यांनी मात्र लागवड करताना काय काळजी घ्यावी असं आपल्याला वाटतं?
हां, ज्या शेतकऱ्यांना सघन लागवड करायची नाही, सघन पद्धतीनं जवळ अंतरावर लागवड करायची नाही आहे, म्हणजेच आपली पूर्वपाराप्रमाणे पारंपरिक लागवड करायची, त्या शेतकऱ्यांसाठी माझं म्हणणं हे असेल की बरेचसे शेतकरी कपाशीची लागवड झाल्याच्या नंतर पुढच्या नियोजनामध्ये बराचसा आपला वेळ आणि पैसा खर्च करतात. त्याऐवजी आपण लागवडीच्या अगोदरचं नियोजन आहे ते जास्त अधिक महत्त्वाचं आहे. तर त्याच्यामध्ये लागवडीचं अंतर बरेच वेळेला पाहायला मिळतं की लागवडीचं अंतर जे आहे हे चुकीचं वापरलं जातं, अपर्याप्त झाडांची संख्या ठेवली जाते. त्यासाठी विविध भागामध्ये म्हणजे मराठवाडा असेल, विदर्भ असेल किंवा खानदेश पश्चिम महाराष्ट्र असेल यांच्यासाठी संबंधित कृषी विद्यापीठांनी जी काय अंतर शिफारस केली आहेत त्याप्रमाणे आपल्याला अंतर वापरायचं आहे. जसं की मराठवाड्यामध्ये कोरडवाहू लागवडीसाठी 4 बाय 1.5 फूट हे अंतर विद्यापीठाने शिफारस केलं आहे. तसंच बागायतीसाठी 5 बाय 1 किंवा 6 बाय 1 फूट हे लागवडीचं अंतर असेल. विदर्भाच्या बाबतीत हेच अंतर कोरडवाहूसाठी 3 बाय 1.5 फूट आणि बागायतीसाठी 3 बाय 3 फूट अशा पद्धतीने आहे. तसंच खानदेश आणि पश्चिम महाराष्ट्रासाठी हे अंतर 4 बाय 3 फूट किंवा 3 बाय 3 फूट अशा पद्धतीचं अंतर आपण वापरावं.
कापसाचं पीक घेताना बऱ्याचदा आंतरपिकंही घेतली जातात, तर त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मुळात विविध जे तंत्रज्ञान आहे त्याच्यामध्ये निश्चित किंवा हमखास उत्पन्न देणारं जर तंत्रज्ञान असेल तर त्याला आम्ही आंतरपीक पद्धती म्हणतो कुठल्याही पिकाच्या बाबतीत. कारण एक किंवा दुसऱ्या शब्दात सांगायचं झालं तर आम्ही हे एक प्रकारचे इन्शुरन्स आहे असं म्हणतो. <laughs> तर काय असतं की कापूस लागवड केल्याच्या नंतर सुरुवातीचा सरासरी 1.5 ते 2 महिना काळ हा कपाशीची वाढ थोडीशी संथ गतीने होत असते. या काळामध्ये 2 महिने 2.5 महिन्यात तयार होणारं जर आंतरपीक आपण मुगा उडदासारखं आंतरपीक घेतलं तर निश्चितपणे त्या आपण जे काही जागा आपल्याकडे उपलब्ध आहे, जी रिक्त जागा आहे सुरुवातीच्या काळात, त्याचा आपण उपयोग घेऊ शकतो. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं की आंतरपिकामुळं मूग उडदासारखं आंतरपीक असेल तर 2.5 महिन्यामध्ये हे आंतरपीक येतं आणि आपल्या शेतकऱ्याच्या हाताशी निश्चितपणे चांगला पैसा मिळतो. काही वेळेला शेतकरी काय करतात की त्याच्यामुळं किंचितसं कपाशीचं उत्पादन कमी होतं म्हणून आंतरपीक घेत नाहीत, परंतु एकंदरीत साकल्यानं जर विचार केला तर त्यापासून पैसा किती मिळतो एकत्रित दोन्ही पिकांचा मिळून, तर ते निश्चितपणे आंतरपीक पद्धतीमुळे आपल्याला पैसा जास्त मिळतो. त्याच्यामध्ये मूग, उडीद, सोयाबीन किंवा पट्टा पद्धतीमध्ये आपण तुरीचं आंतरपीक घेऊ शकतो.
खतांची मात्रा ही फार महत्त्वाची असते, तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
अगदी बरोबर. खतांची मात्रा आपण अगोदर बोललो त्या पद्धतीनुसार खतांची मात्रा ही सघन लागवडीसाठी मी चर्चा केली. जर पारंपरिक लागवडीनं आपल्याला खतांची मात्रा द्यायची असेल तर पुन्हा मी बोलेल की त्या त्या विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात येणाऱ्या म्हणजेच मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र या म्हणजे साठी परभणी, अकोला आणि राहुरी कृषी विद्यापीठ यांनी जी काही खतांची मात्रा शिफारस केल्या त्यानुसार आपण त्याचा अवलंब करावा. याच्यामध्ये मराठवाड्यासाठी कोरडवाहूसाठीची मात्रा ही 120 60 60 नत्रस्फुरद पालाश प्रति हेक्टर ही कोरडवाहूची मात्रा आहे. बागायतीसाठीची ही मात्रा 150 75 75 नत्रस्फुरद पालाश आहे. तसंच विदर्भासाठीची मात्रा ही जी आहे ही 90 45 45 नत्रस्फुरद पालाश प्रति हेक्टर अशा पद्धतीचं आहे. याच्यामध्ये मी आवर्जून एक सांगेल की बऱ्याच वेळेला शेतकरी जे चुकतात ती खतांची मात्रा देण्याची वेळ आणि पद्धत या बाबतीत. तर बरेचसे शेतकरी, बहुतांश लोक हे लागवड झाल्यानंतर 15 दिवस 1 महिन्यानंतर खत देतात. त्यावेळी पहिली मात्रा ही लागवडीच्या वेळेला शक्यतो पेरून द्यायची आणि खतं देताना फेकून खतं देऊ नयेत, जेणेकरून त्यांची उपलब्धता कमी होते आणि मग त्यामुळं मग त्याला पिकाला ते उपलब्ध झालं नाही म्हणून मग शेतकरी आणखी जास्त खतांची मात्रा वापरतात आणि खर्च वाढतो. त्याच्यामुळं खतं ही पेरूनच दिल्या गेली पाहिजेत, फेकून देऊ नयेत.
कोरडवाहू कापूस लागवडीमध्ये ओलावा राहण्यासाठी काय उपाययोजना आहेत?
खूप चांगला प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न विचारलात मॅडम आपण, की महाराष्ट्र जो आहे, महाराष्ट्रामध्ये कपाशी लागवड ही बहुतांश क्षेत्र किंवा जर संख्येत सांगायचं झालं तर सरासरी 80% क्षेत्र ही कोरडवाहू लागवडी होतं. आणि आपल्या भागामध्ये पीक उत्पन्नामध्ये सगळ्यात मोठी बाधा जर असेल तर ओलाव्याची कमतरता. आणि आपण निश्चितपणे पाहत असतो की सरासरी जुलै ऑगस्ट महिन्यामध्ये पावसाचा खंड सरासरी 15 दिवस ते 21 दिवसाचा खंड आपण अनुभवतो. या परिस्थितीमध्ये जर ओलावा कमी पडला तर पीक वाढ कमी होते आणि मग त्याच्यामुळं फुलं आणि बोंडांची गळ होऊ शकते. मग हे होऊ नये याच्यासाठी आपलं साधं तंत्रज्ञान आहे की जे आपण आंतरमशागत करतो, वखरपाळी किंवा डवरणी करतो, तर त्याच्या जानोळ्याला दोरी किंवा पोतं बांधायचं आणि आपल्याला पिकामध्ये सऱ्या काढायच्या. हे कधी करायचं की सरासरी आपण पाहत असतो की मान्सून आपल्याकडून जेव्हा परतीला जात असतो, म्हणजेच सप्टेंबर महिना, विदर्भामध्ये सप्टेंबरचा पहिला आठवडा, मराठवाडा आणि खानदेशामध्ये दुसरा पंधरवाडा, तर या काळामध्ये आपल्याला अशा पद्धतीनं मान्सून परतण्यापूर्वी सऱ्या काढायच्या, जेणेकरून शेवटच्या पावसाचं पाणी जमिनीमध्ये जास्तीत जास्त मुरेल आणि त्याचा फायदा पुढे बोंडांच्या पोषणासाठी होईल.
आमची माती आमची माणसं.
चित्रगीत शुक्रवारी सायंकाळी 5 वाजता, शनिवारी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी, रविवारी सकाळी 8 वाजता आणि रात्री 8 वाजता.
आमची माती आमची माणसं.
कीड व्यवस्थापन करणं देखील फार महत्त्वाचं असतं, कारण उभं राहिलेलं पीक कधी कधी हातोहात संपू शकतं. तर त्याबद्दल आपण काय सांगाल?
कीड व्यवस्थापनामध्ये आपले शेतकरी ही कीड आल्याच्या नंतर मग त्याच्यासाठी कुठलं कीटकनाशक वापरायचं याच बाबीमध्ये जास्त लक्ष देतात किंवा जास्त त्याच्यावरती पैसा खर्च करतात. परंतु आपल्याकडे कीड येऊच नये किंवा शक्य तेवढी उशिरा यावी, कमी संख्येत यावी याचा विचार करणं हे लागवडीच्या वेळी करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपण भविष्यामधली आपल्या एखाद्या दोन फवारण्या कमी करू शकतो. मग त्याच्यासाठी काय करायचं आहे की लागवडीच्या वेळेला, म्हणजे या क्षणाला मी एवढंच सांगेल लागवडीच्या वेळेला की लागवडीच्या वेळेला आपल्याला शक्यतो लागवडीच्या सोबत आपल्याला सापळा पिकांची लागवड करायची आहे, ज्याच्यामध्ये भगर, राळा, झेंडू, चवळी, एरंड अशा प्रकारची सापळा पिकांची लागवड करायची आहे, जेणेकरून मग किडींचा प्रादुर्भाव कमी होईल, मित्रकिडींची संख्या वाढेल आणि ते आपल्या भविष्यात येणाऱ्या किडींवरती उपजीविका करतील. दुसरं, निंबोळी अर्काचा वापर करणं हे अतिशय लाभदायक आहे. त्याच्यामुळं ते किडींना परावृत्त करतं, किडींची प्रजननाची क्षमता कमी करतं आणि त्याचा खर्चही अत्यल्प आहे. का असं म्हणतोय, कारण आज घडीला लागवडीच्या वेळेला म्हणजे आज मे महिन्याचा शेवटचा पंधरवडा किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये आपल्याकडे बांधावरती खूप गावोगाव आपल्याकडे लिंबाची झाडं आहेत. या लिंबोळ्या आपण आत्ताच जमा करून घेतल्या आणि त्याचा जर वापर केला तर निश्चित खूप चांगलं कीटकनाशक आपण अगदीच कमी खर्चामध्ये किंवा बिनखर्चामध्ये घरच्या घरी तयारी करू शकतो. तिसरा बाब मला आता इथे सांगेल मी, एक पिवळे आणि निळे चिकट सापळे ज्याच्यावरती रसशोषण करणाऱ्या किडी येतील आणि त्याच्यावरती चिकटून बसतील, जेणेकरून तिथे चिकटल्यामुळं ते आपल्या पिकावरती येणार नाही, प्रादुर्भाव करणार नाहीत आणि आपला पुढचा खर्च कमी होईल. आणि शेवटची बाब की कामगंध सापळे किंवा ज्याला फेरोमोन ट्रॅप म्हणतात, आता मागच्या काही जवळपास 7-8 वर्षापासून गुलाबी बोंडाळी किंवा सेंद्रिय बोंडाळी याचा प्रादुर्भाव होत आहे आणि त्याच्यासाठीचं व्यवस्थापन कधी करायचं याचा संकेत आपल्याला मिळायला पाहिजेत की डोळे झाकून फवारणी करायची बोंडाळीसाठी असं करण्याऐवजी जर आपल्याला संकेत मिळाला की आता बोंडाळीचा प्रादुर्भाव होऊ शकतो तर त्याच्यासाठी ह्या कामगंध सापळ्यांची आपल्याला उभारणी करायची आहे प्रति हेक्टरी 5 आणि त्याच्यामध्ये मग त्याच्यामध्ये जे काही पतंग आहेत त्यांची संख्या निश्चित करून आपण याची फवारणी करू शकतो.
सध्या आपण हवामानातील अनिश्चित बदल अनुभवतो आहोत, मग अशा वेळेला लागवडीच्या वेळी आपण कोणती काळजी घेऊ शकतोय?
हवामानातील बदल चा विचार करता आपण लागवडीच्या वेळेला आपण एक प्रश्न जसा आपण मगाशी विचारला होता की पिकामध्ये ओलावा संवर्धनासाठी काय करायचं आहे. आपण पाहत असतो की हवामानातील बदलामुळं दोन गोष्टी आपल्याकडे अनुभवायला येतात. एक, पिकांचा जर पाऊस जर योग्य वेळेवर उपलब्ध झाला नाही, विशेषतः कोरडवाहू लागवडीमध्ये जर पावसाचा सुरुवातच उशिरानं झाली आहे आणि आम्ही सांगतो की सरासरी उशिरानं जर पाऊस झाला असेल 15 जुलैच्या नंतर कपाशीची लागवड करू नका.
ज्या वेळेला आपल्याला लागवड करताना विलंब होत आहे तर त्यावेळेला लागवडीचं अंतर कमी करणं ही पहिली बाब. दुसरं, पाऊस जास्त होणं किंवा पावसामध्ये खंड असणं, ह्या दोन बाबी येतील. जर पाऊस जास्त असेल तर आपल्याला कापूस पीक जे आहे हे जास्त पाण्यामुळं त्याला काही प्रश्न तयार होतात, जसं मर रोग. मग त्याच्यासाठी आपल्याला पिकामध्ये चर काढणे किंवा सऱ्या काढून देणे, जेणेकरून जास्तीचं पाणी हे जमिनीच्या खालचं, जरी आपल्याला वर पाणी दिसत नाही आहे साचलेलं, परंतु जमिनीमध्ये पाणी धरून ठेवलं आहे आणि त्याच्यामुळं मर रोगाचा प्रादुर्भाव होतो आणि ते पाणी निचरा झालं होणं आवश्यक आहे. मग याच्यासाठी बेडवरती लागवड करणं किंवा रुंद वरंबा सरी पद्धतीने लागवड करणं, जसं आपण सोयाबीन पिकामध्ये करतो, अशा प्रकारे आपण रुंद वरंबा सरी किंवा BBF तयार केली आणि त्याच्यावरती जर कपाशीची लागवड केली तर त्याच्यामुळं निचराही लवकर होईल. आणि याच्या उलट जर पावसाचा खंड असेल तर त्या बेडमध्ये अधिक पाण्याचा संचय राहील आणि आवश्यक तेवढं पाणी असल्यामुळं पिकाची वाढ चांगली होईल.
सघन पद्धतीने कापूस लागवड केल्यानंतर कापूस वेचणीच्या वेळी मात्र काय काळजी घेतली पाहिजे?
कापूस वेचणी करताना मग ती सघन असेल किंवा पारंपरिक असेल, एक लक्षात घ्यायचं आहे की शक्यतोवर पहिला कापूस वेचताना विलंब करू नये, जेणेकरून त्याच्यावरती कचरा चिकटणार नाही. कापूस वेचणी करत असताना शक्यतो शेतकरी काय करतात की वरच्या बाजूनं खाली कापूस वेचतात, जेणेकरून मग वरचे वाळलेले पानं तुटतात आणि खालच्या कपाशीवर पडतात. त्यामुळे सुरुवात ही खालच्या झाडापासून वर करणे. कापूस वेचणी झाल्याच्यानंतर त्याला सावलीमध्ये वाळवणे, डायरेक्ट ओला कापूस ठेवायचा नाही आहे. आणि सकाळी जर दव असतील तर सकाळी काही वेळ आपण वाट पाहायची, जेणेकरून दव थांबणार नाही. कापूस वेचणी झाल्याच्यानंतर पहिली वेचणी, दुसरी वेचणी जी आहे त्याचा कापूस ह्या वेगवेगळ्या साठवून ठेवायचा आहे, जेणेकरून प्रत दोन्हीमध्ये फरक असतो आणि बाजारभाव कमी मिळतो. त्याच पद्धतीनं जर वेगवेगळे वाहन असतील तर वाहननिहाय कापूस आपण वेगळा साठवायचा आहे. अशा पद्धतीनं आपण काळजी घ्यावी लागेल. आणि त्याचबरोबर आणखी एक मुद्दा इथे की कापूस वेचणी करताना फार मोठ्या प्रमाणात आपण पाहत असतो की वेचलेल्या कापसामध्ये बरेचसे काही घटक असे येतात जे प्लास्टिकचे तुकडे किंवा आणखी काही आपण जे खतांच्या पिशव्यांमध्ये, पोत्यांमध्ये आपण कापूस ठेवतो आणि त्याचे काही धागे, आणखी प्लास्टिकचे तुकडे हे प्रोसेसिंगमध्ये कपाशीपासून वेगळे लवकर होत नाहीत आणि मग त्याच्यामुळं त्याची प्रत खालावते आणि मग त्याचबरोबर शेतकऱ्यालाही त्याच्यापासून बाजारभाव कमी मिळतो.
इतर कचरा म्हणूया,
त्याच्यामुळं अशा पद्धतींच्या गोष्टींचा आपण वापर टाळावा.
खरीप हंगामामध्ये कापूस लागवड करताना कोणती काळजी घ्यावी?
खरीप हंगामात काळजी घेताना मी एकच म्हणेल की योग्य अंतरावर लागवड करा. शक्यतो लोकांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी सघन पद्धतीने लागवड करावी, आंतरपीक पद्धतीचा अवलंब करावा. रासायनिक खतांच्या आपल्याला सांगितल्यानुसार आपल्या विभागासाठीच्या शिफारस केल्यानुसार आपण मात्रा द्याव्यात. पहिली मात्रा ही बेसल डोस हा लागवडीच्या वेळेला द्यावा.
कोरडवाहूच्या शेतकऱ्यांनी मूलस्थानी जलसंधारण म्हणजेच काय की चर काढणे किंवा सऱ्या पाडून घेणे किंवा बिबीवरती लागवड करावी. बागायतीच्या शेतकऱ्यांनी ठिबक सिंचनावरच कपाशीची लागवड करावी, पाटपाण्यावर लागवड करू नये आणि याबरोबरच एकात्मिक कीड आणि रोग व्यवस्थापन पद्धतींचा अवलंब करावा.
अगदी जाता जाता थोडक्यामध्ये आपल्या शेतकरी बंधूंना आपण काय संदेश द्या?
शेतकरी बंधूंनो, कापूस हे 6 महिन्याचं पीक आहे आणि 6 महिन्याच्या पिकाच्या बाबतीत पीक लागवड झाल्याच्या नंतर आपण नियोजन बरंचसं करतो, परंतु त्यावेळेला बराचसा भाग मागे निघून गेला असतो. तेव्हा पिकाचं नियोजन हे लागवडीच्या वेळेला किंवा लागवडीच्या अगोदर करणं आवश्यक आहे, ज्याचा आपल्याला दूरगामी परिणाम मिळेल. त्याच्यामुळं मी आत्ता जे काही मुद्दे सांगितले त्यानुसार योग्य अंतर, आंतरपीक पद्धती, कीड आणि रोग व्यवस्थापनामध्ये एकात्मिक पद्धतीचा वापर करणं म्हणजेच कमी खर्चाचं तंत्रज्ञान वापरणं. एकंदरीत काय की आपल्याला जर उत्पन्न वाढवायचं असेल तर उत्पादन वाढवणे आणि खर्च कमी करणे या दोन्ही गोष्टींचा विचार करावा लागेल आणि त्याचा जर विचार केला तरच आपल्याला उत्पन्नामध्ये सातत्य मिळेल.
नक्कीच सर, आपण सांगितलेल्या या नवीन लागवड तंत्रज्ञानाचा शेतकरी बंधू त्यांच्या शेतामध्ये नक्की वापर करतील. आज आपण आमच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलात, अत्यंत मोलाची अशी माहिती दिली, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.